नमस्कार नांदेडकर बातमी आणि बरेच काही सर्वसामान्य जनतेचा आवाज ए न्यूज नांदेड चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी नमस्कार महाराष्ट्रामध्ये माहितीचं नवीन सरकार स्थापन झालेलं आहे काल अत्यंत थाटामाटामध्ये मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी मुख, मुख, यांचा शपथविधी सोहळाही पार पडलेला आहे आता सरकारची खरी परीक्षा आहे की त्यांनी निवडणुकी काळात आणि निवडणुकीच्या पूर्वी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्यात आहे महाराष्ट्राच्या एक व्यापक राजकीय संस्कृतीप्रमाणे मी पहिल्यांदा त्यांना नवीन सरकारला आणि विशेषतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना शुभेच्छा देतो आणि शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून आता या योगातलेल्या नवनिर्वाचित सरकारला काही तात्काळ आणि महत्त्वाच्या आठवणी करून देतो निवडणुकीनंतर म्हणजे निवडणुकीच्या काळामध्ये या देशाचे सन्माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी निवडणुकीच्या भाषणामध्ये आश्वासनं दिली होती की, हो की निवडणूक पार पडल्यानंतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या सोयाबीनला सहा हजाराचा भाव देऊन आज शेतकऱ्यांचा सोयाबीन कवडीमोल भावाने विक विकला जातो आहे जेव्हापासून ही घोषणा केली गेली तेव्हापासून शेतकऱ्यांनी आपला सोयाबीन घरात ठेवलेला आहे ते विक्रीला आणत नाहीत अनेक महत्त्वाची कामं दिवाळी आणि दिवाळीच्या नंतरची अत्यंत महत्त्वाची कामं शेतकऱ्यांची आणून बसलेली आहेत पण शेतकऱ्यांच्या सोयाबीनला सहा हजार भाव मिळेल या असेपोटी लोक वाट पाहत आहेत आत्ता खरी त्या आश्वासनाची पूर्तता करण्याची वेळ आलेली आहे त्याचबरोबर या माहिती सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी करू असे आश्वासन दिलेलं आहे नव्हे तर फडणवीस यांनी शेतकऱ्यांचा सातबारा खोरा करू हे आश्वासन दिलेलं आहे त्याचीही मी इथे आवर्जून आठवण करून देतो कारण जेव्हा जमा या सरकारने ज्या काही योजना आणलेल्या आहेत त्याच्यात अंशत ज्या काही नियम आटी लावलेल्या आहेत ते पाहता आपणाला विशेषत शेतकरी चवळीत काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी सजग राहून हे प्रश्न उपस्थित करणं हे अत्यंत गरजेचं आहे कुठल्याच नियमाटी न लावता आपण शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासन दिलेलं आहे तर त्याचीसुद्धा पूर्तता लवकरात लवकर करणं गरजेचं आहे कारण मागच्या काळामध्ये शेतमालाचे जे काही भाव पडलेले आहेत ते सगळे पाहता शेतकरी आर्थिक संकटात आहे अशा पार्श्वभूमीवर विशेषतः पहिल्यांदा प्राथमिकता म्हणून जे महाराष्ट्र किंवा देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो तर या सरकारची प्राथमिकता हा शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनाची असली पाहिजे असं मला इथं आवर्जून सांगावसं वाटतं त्यामुळं सोयाबीनला सहा हजार भाव शेतकऱ्यांचा सातबारा कोरा आणि अत्यंत महत्त्वाचा आत्ता लोकांचा म्हणजे शेतकऱ्यांचा हरभरा बाजारात येणार आहे आणि आपण पेपरमध्ये बातम्या ऐकल्या आहेत की परदेशातून आता चना मागवला जाणार आहे अशा काळात सुद्धा जे काही चण्याचे भाव पडले जाणार आहेत एकीकडे पाकिस्तानमधून कांदा अफगाणिस्तानमधून लसूण अशा विविध गोष्टी हे सरकार मागवण्याच्या तयारीत आहे अशा सगळ्या पार्श्वभूमीवर तुमच्या माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना सजगपणे या सरकार समोर प्रश्न उपस्थित करावे लागणार आहेत की आमच्या शेतमालाच्या आमच्या शेतकऱ्यांच्या कामाला आपण योग्य भाव मिळवून देणार आहात का नाही हे अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्याचबरोबर या सरकारने शेतकऱ्यांचा वीज म्हणजे विशेषतः शेतीच्या पंपांचं वीज बिल माफ करू हे म्हटलेलं आहे ते सातत्यानं देण्याचं आव्हान या सरकारसमोर असणार आहे आणि ज्या लाडक्या बहिणींना आपण मोठ्या आश्वासनं देऊन सत्तेत आलेलं आहात त्यांना एकवीसशे रुपये आपण दरमहा देण्याचं आश्वासन दिलेलं आहे शेत विशेषतः सरकारवर एवढं कर्जाचं डोंगर असताना आत्ता या सगळ्या ज्या बहिणींना आपण आश्वासन दिलेलं आहे त्या बहिणींची आश्वासनांची पूर्तता करणं आणि येणाऱ्या आता पुढच्या दो महिन्यांमध्ये एकवीसशे रुपये या आपल्या लाडका बहिणीच्या खात्यात टाकण्याचं सुद्धा आपल्यासमोर एक मोठं आव्हान आहे ते आपण पूर्तता कराल आणि जर आपण या सगळ्या गोष्टीची पूर्तता नाही केली तर गाठ आमच्याशी आहे खरं तर अनेक भौतिक प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर आवसून आहेत हे सरकारच्या समोरचे किंवा राज्य पातळीवरचे प्रश्न असतील स्थानिक पातळीवरचे अनेक मुद्दे आहेत की दोन हजार तेवीसचा जो काही खरीपचा पूर्ण पीक विमा देणं अत्यंत गरजेचं असतानासुद्धा अनेक शेतकऱ्यांना तो पीक विमा मिळाला नाही त्या प्रश्नावर सुद्धा आपल्याला लढण्याची वेळ आलेली आहे आणि त्याचबरोबर खरीप दोन हजार चोवीसचे जी काही अतिवृष्टी झालेली आहे ती दुष्काळी मदत आणि त्याचबरोबर जी काही अग्रिम जी पंचवीस टक्के पीक विमा आहे निवडणुकीच्या काळामुळे कुठल्याही जिल्हाधिकाऱ्यांना त्याबद्दल आदेश काढता आला नाही त्याची आठवण करून देऊन प्रशासनाकडून ती पूर्तता करून घेणं हे सुद्धा तुमच्या माझ्यासमोरचा महत्त्वाचा प्रश्न आहे स्थानिकचे अनेक प्रश्न आहेत इथल्या अनेक स्थानिक आमदारांनी आणि नेत्यांनी भौतिक विकासाच्या बाबत खूप मोठे आश्वासनं दिली आहेत नांदेड देगलूर बिदरचा जो काय अनेक दिवसापासून रखडलेला रेल्वे प्रकल्प आहे त्याचबरोबर पस्तीस ते चाळीस वर्षापासून रखडलेला लेडीचा प्रकल्प आहे याची पूर्तता करणं हे राज्य सरकारसमोरचं आव्हान आहे जर ते नाही केलं तर तुमच्या माझ्या सर्व शेतकरी आणि कार्यकर्त्यांचा एक महत्त्वाची एक प्रायोरिटी असणार आहे त्याची आठवण करून देणं अन्यथा आंदोलन आंदोलनरूपी एक दबावगट आपण तयार करणं हे महत्वाचं आहे त्याचबरोबर छोटे छोटे रस्ते देगलूर ते उदगीर जोडणारा रस्ता असेल देगलूर ते हानेगाव जोडणारा रस्ता असेल असे अंतर्गत रस्त्यांची सुद्धा खूप मोठी दुरावस्था झालेली आहे या रस्त्यांच्या म्हणजे बांधणीसाठी त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला पाठपुरावा करावा लागणार आहे हे सगळे प्रश्न स्थानिक नेत्यांपासून ते राज्य पातळीवरच्या सर्व सरकारसमोरचे एक खूप मोठं आव्हान आहे ते पूर्तता कराल अन्यथा आपण तर या सगळ्या सरकारची त्यांच्या समोर मोर्चा आंदोलन आणि निवेदनाचे पाठपुरावा करत राहू एवढंच निमित्ताने आठवण करून देतो आणि थांबतो धन्यवाद